लाल भोपळ्याचे घारगे किंवा लाल भोपळ्याची भाजी तुम्ही भरपूर वेळा खाल्ली असेल, पण लाल भोपळ्याचे थालीपीठ जर तुम्ही कधी खाल्लेले नसेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अगदी खुसखुशीत आणि खमंग असे लाल भोपळ्याचे थालीपीठ या व्हिडिओमध्ये बनवलेले आहे. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी एक लाल भोपळा घेतलेला आहे. तर काही ठिकाणी याला काशीफळ भोपळाही म्हटलं जातं. तर सुरुवातीला थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी वाटण बनवून घेत आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी 10 ते 15 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. नेहमी थालीपीठ बनवण्यासाठी ज्यावेळेस आपण घेतो त्यावेळेस भरपूर लसूण वापरायचा. त्यानंतर त्याच्यामध्ये 5 हिरवी मिरची घेतलेली आहे. इथे मी कमी तिखट असणारी हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्ही आवडीप्रमाणे हिरवी मिरची कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा जिरे, पाव चमचा ओवा घेतलेला आहे. जिरे आणि ओवा टाकला म्हणजे थालीपीठ आहे ना ते अगदी चवीला छान लागते. इथे मी वाटण बनवून घेतलेलं आहे. आता हे लाल भोपळा आहे ना तो मी कट करून घेत आहे. जेवढ्या भोपळ्याचे थालीपीठ बनवायचे आहेत तेवढ्या तेवढ्या प्रमाणामध्ये इथे मी हा भोपळा कट करून घेत आहे. आणि राहिलेला भोपळा तसाच आपण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो आणि त्याच्यापासून आपण भाजीही बनवू शकतो किंवा घाऱ्या किंवा घारगेही बनवू शकतो. आता जो कट करून घेतलेला भोपळा आहे तो त्याच्यातल्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत आणि त्याची वरची साल आहे ना ती खूप कठीण असते. तर मी जे बटाट्याची साल काढायचं असतं त्याच्यापासूनच ह्याची साल काढून घेत आहे. तर इथे साल काढताना अगदी काळजीपूर्वक काढायची आहे, कारण हाताला लागू शकतं. कारण तर ही साल काढायला अगदी कठीण असतं. तर हळूहळू ही साल काढून घेत आहे. तर इथे मी साल काढून हा भोपळा आहे ना तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला हा भोपळा आहे ना तो खिसणीने खिसून घ्यायचा आहे. तर इथे मी एक खिसणी घेतलेली आहे. तर हा लाल भोपळा आपण थालीपीठ बनवताना ज्यावेळेस खिसतो ना त्यावेळेस मोठे होल असतात ना तिथून न खिसता जे लहान होल असतात ना तिथून खिसायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी हा लाल भोपळा खिसून घेत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असे नवीन व्हिडिओ टाकले म्हणजे तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन भेटेल. तर इथे मी जेवढा भोपळा घेतलेला होता तेवढा मी खिसून घेतलेला आहे. किती सुंदर असा याचा कलर दिसत आहे. लाल भोपळ्यामध्ये भरपूर असं पाणी असतं. तर सुरुवातीला जे वाटण बनवून घेतलेलं आहे ना ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
या वाटणाने या भोपळ्याला अगदी छान खमंग अशी टेस्ट येणार आहे. त्याचबरोबर इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा असा बारीक कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी ताजी बारीक करून घेतलेली कोथिंबीर टाकलेली आहे. त्याचबरोबर इथे मी थोडीशी कढीपत्त्याची पानं घेतलेली होती आणि ती अशी कट करून टाकलेली आहेत. अशी कढीपत्त्याची पानं अगदी बारीक बारीक कट करून टाकली म्हणजे चवीला छान लागते. इथे मी थोडीशी हळदही टाकलेली आहे. एक छोटा चमचा धने पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर इथे मी एक चमचा पांढरे तीळ टाकलेले आहेत. पांढरे तीळ आपल्या शरीरासाठी खूप जास्त पौष्टिक असतात. चवीनुसार याच्यामध्ये मीठही टाकलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे सर्व साहित्य आपण पीठ घालण्याच्या अगोदर व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहेत, अगदी एकजीव करून घ्यायची आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने मी व्यवस्थित असं एकजीव करून घेतल्यानंतर मी याच्यामध्ये बरोबर या वाटीने 1.5 वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. गव्हाच्या पिठाने हे थालीपीठ आहेत ना ते अगदी मऊ लुसलुशीत होतात, कडक होत नाहीत. त्याचबरोबर त्याच सेम वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ टाकलेलं आहे. तुम्ही हवं तर याच्यामध्ये अर्धी वाटी ज्वारीचं पीठही टाकू शकता. इथे माझ्याकडे सध्या ज्वारीचं पीठ नव्हतं, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये ज्वारीचं पीठ टाकलेलं नाही. तर आता सर्व साहित्य एकजीव करून थालीपीठसाठी लागणारी कणिक मळून घ्यायची आहे. सुरुवातीला लाल भोपळ्याचं जे पाणी सुटलेलं असतं त्याच्यामध्येच कणिक मळायची आहे आणि जर गरज लागलं तर वरून थोडंसं पाणी मी वापरलेलं आहे. आणि अशा पद्धतीने नेहमी आपण थालीपीठसाठी जशी कणिक मळतो त्याच पद्धतीने इथे मी कणिक मळून घेतलेली आहे. तर हाताला थोडंसं तेल लावलेलं आहे, जेणेकरून काय होतं गव्हाची कणिक असल्यामुळे आणि त्यात बेसन घातल्यामुळे हाताला चिकटतं, त्याच्यामुळे मी हाताला थोडंसं तेल लावून छोटासा गोळा काढून घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने आपण सुती कापड घेऊन त्याच्यावरती थापून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेस चिकटेल असं वाटत आहे त्यावेळेस मी याला हाताला पाणी लावून पुन्हा थापून घेतलेलं आहे. आता याच्यावरून थोडेसे पांढरे तीळ टाकत आहे. हे थालीपीठ भाजलं म्हणजे ना हे पांढरे तीळ दिसायला खूप छान दिसतात आणि पौष्टिकही असतात, त्याच्यामुळे थालीपीठ बनवल्यानंतर अशा पद्धतीने पांढरे तीळ नक्की टाका. तर थालीपीठ व्यवस्थित सर्व बाजूनी भाजावे म्हणून मी इथे अशा पद्धतीने याला होल करून घेत आहे, म्हणजे थालीपीठ अजिबात कच्चं राहत नाही. इथे मी गॅसवरती तवा गरम करून त्याच्यावरती थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि तेल अशा पद्धतीने सर्व बाजूनी पसरवून घेतलेलं आहे. आता मी गॅसची फ्लेम सुरुवातीला कमीच ठेवलेली आहे आणि हे थालीपीठ याच्यावरती अशा पद्धतीने टाकून घेतलेलं आहे. आणि त्याच्यावरती आपण जो रुमाल किंवा सुती रुमाल घेत असतो ना तो काढून घ्यायचा आहे.
तर बघू शकता अगदी सुंदर असं हे आपलं थालीपीठ निघालेलं आहे. आणि थालीपीठ भाजावं यासाठी काय करायचं आहे, कडेने असं तेल सोडायचं आहे. त्याचबरोबर आपण जे होल केलेले आहेत ना त्याच्यामध्येही तेल सोडायचं आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे थालीपीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटानंतर हे थालीपीठ मी उलथून घेतलेलं आहे आणि इथे बघू शकता अगदी छान असं या बाजूनी थालीपीठ भाजलेलं आहे. दोन्ही साईडनी अगदी खमंग खुसखुशीत भाजेपर्यंत हे थालीपीठ व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता आपलं मस्त असं हे थालीपीठ तयार झालेलं आहे. वास तर अगदी छान असा सुटलेला आहे. आणि अशाच पद्धतीने आपण राहिलेले कणकेचेही थालीपीठ बनवून घ्यायचे आहेत. हे थालीपीठ आपण सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा दुपारच्या जेवणामध्येही बनवू शकतो आणि दह्याबरोबर खायला तर अगदी Tasty लागते. आणि तुम्हीही एकदा अशा पद्धतीने नक्की थालीपीठ बनवून पहा. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.